नमस्कार. गुंतवणुकीच्या जगात ना सतत काहीतरी नवीन येत असतं आणि आज आपण अशाच एका नवीन आणि खरं सांगायचं तर खूप इंटरेस्टिंग पर्यायाबद्दल बोलणार आहोत, Specialised Investment Funds म्हणजेच एस I एफ्स. भारतीय गुंतवणूक क्षेत्रात हा एक मोठा बदल मानला जातोय. चला तर मग बघूया हे नक्की आहे तरी काय. एक गोष्ट तर नक्की आहे, शेअर बाजाराचा प्रवास कधीच सरळ नसतो, नाही का? बऱ्याच तेजीनंतर जेव्हा बाजार थोडा शांत होतो किंवा अस्थिर होतो, तेव्हा आपल्या सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न येतो की अशा वेळी आपल्या पोर्टफोलिओला सुरक्षित ठेवून परतावा कसा मिळवायचा? आणि याच प्रश्नाचं उत्तर कदाचित कदाचित एका नवीन पर्यायात लपलेलं असू शकतं. चला, ओळख करून घेऊया स्पेशलाइज्ड इन्व्हेस्टमेंट फंड्सची, जे बाजाराच्या या कोड्याला सोडवण्यासाठी मदत करू शकतात असं म्हटलं जातंय. तर एस I F S म्हणजे नेमकं काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे सेबी नियंत्रित फंड्स आहेत. विचार करा, हे म्युच्युअल फंड्स आणि पी एम एस किंवा ए I F S यांच्यामधला एक पूल आहेत. म्हणजे यात म्युच्युअल फंडांसारखी सोय आणि पारदर्शकता आहे, पण त्याचवेळी पी एम एस सारखी स्ट्रॅटेजी वापरण्याची लवचिकता सुद्धा आहे. आणि यात गुंतवणूक करायची असेल तर अ, किमान रक्कम किती आहे माहितीये? तब्बल दहा लाख रुपये. हो, या एका आकड्यावरूनच आपल्याला कळतं की हे फंड्स अशा गुंतवणूकदारांसाठी आहेत ज्यांना बाजाराची चांगली समज आणि अनुभव आहे. बरं, एस I एसला बाकीच्यांपेक्षा वेगळं काय ठरवतं? सगळ्यात पहिलं म्हणजे हे सेबीच्या नियमांमध्ये येतात, त्यामुळे सगळं काही पारदर्शक असतं. दुसरं, आणि हे खूप महत्वाचं आहे, म्युच्युअल फंडांच्या तुलनेत फंड मॅनेजरला इथे प्रचंड स्वातंत्र्य मिळतं स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी. ते डेरिव्हेटिव्हजसारख्या क्लिष्ट साधनांचा वापर करू शकतात. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय, तर टॅक्सच्या बाबतीत हे म्युच्युअल फंडांसारखेच फायदेशीर आहेत. पण मग प्रश्न येतो की एस I एफ्स हे सगळं करतात कसं? याचं सिक्रेट आहे त्यांच्या एका खास कार्यप्रणालीत, जिला लॉंग शॉर्ट स्ट्रॅटेजी म्हणतात. चला बघूया हे इंजिन नक्की चालतं कसं. लॉंग शॉर्ट स्ट्रॅटेजी, नावावरूनच थोडा अंदाज येतो, नाही का? याचा मूळ उद्देश अगदी सरळ आहे. बाजाराची दिशा कोणतीही असो, वर जाओ की खाली, परतावा मिळवण्याची संधी शोधायची. ही स्ट्रॅटेजी खास करून बाजाराच्या तेजी आणि मंदी या दोन्ही परिस्थितींचा फायदा घेण्यासाठीच डिझाईन केली आहे. हे काम कसं करतं? तर बघा, इथे दोन गोष्टी एकाच वेळी घडतात. एक आहे लॉंग पोझिशन, म्हणजे सोपं आहे, असे शेअर्स विकत घ्यायचे ज्यांची किंमत वाढेल असं वाटतं. ही झाली जिंकण्याची पैज. आणि मग दुसरीकडे आहे शॉर्ट पोझिशन. ही जरा इंटरेस्टिंग आहे. इथे असे शेअर्स उसने घेऊन विकायचे ज्यांची किंमत पडेल अशी अपेक्षा आहे आणि नंतर किंमत पडल्यावर ते कमी भावात परत विकत घेऊन ज्याच्याकडून उसने घेतले त्याला परत करायचे.
म्हणजे फंड मॅनेजर काय करतो, ते एकाच वेळी दोन डाव खेळतात. एकीकडे चांगल्या कंपन्यांचे शेअर्स विकत घेतात आणि त्याचवेळी ज्या कंपन्यांची कामगिरी खराब होऊ शकते त्यांचे शेअर्स शॉर्ट करतात. याचा फायदा काय? समजा बाजार पडला तर विकत घेतलेल्या शेअर्समध्ये जो तोटा होईल तो शॉर्ट केलेल्या शेअर्समधल्या नफ्यामुळे भरून निघू शकतो किंवा कमी होऊ शकतो. एक प्रकारे ही रिस्क मॅनेज करण्याची एक हुशार पद्धत आहे. ठीक आहे, आता एस I F S काय आहे हे तर कळालं, पण बाकीच्या गुंतवणुकीच्या पर्यायांच्या तुलनेत हे नक्की कुठे बसतात? चला, एक छोटासं कंपॅरिझन करून बघूया. हा तक्ता बघितला की सगळं चित्र स्पष्ट होतं. बघा, म्युच्युअल फंडात आपण पाचशे रुपयांपासून सुरुवात करू शकतो, पण एस I एफसाठी लागतात दहा लाख रुपये, तर पी एम एस ए आय एफसाठी तर पन्नास लाख ते एक कोटी लागतात. म्हणजे एस I एफ्स बरोबर मध्ये येतात. स्ट्रॅटेजीच्या बाबतीत बोलायचं झालं तर म्युच्युअल फंडांपेक्षा यांना खूप जास्त लवचिकता आहे. पण हो, लिक्विडिटी म्हणजे पैसे काढण्याच्या सोयीच्या बाबतीत म्युच्युअल फंड्स जास्त सोपे आहेत. आता प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, बरोबर? तसंच एस I एफचं आहे. चला तर मग याचे फायदे आणि तोटे दोन्ही बाजू समजून घेऊया. तर फायदे काय आहेत? तुम्हाला ॲडव्हान्स स्ट्रॅटेजीमध्ये भाग घ्यायला मिळतो, अस्थिर बाजारातही परताव्याची शक्यता निर्माण होते आणि सगळं सेबीच्या नियंत्रणात असल्यामुळे पारदर्शक असतं. पण मग तोटे काय? तर साहजिकच जोखीम जास्त आहे, ही संकल्पनाच थोडी गुंतागुंतीची आहे आणि नवीन असल्यामुळे यांचा जुना ट्रॅक रेकॉर्ड उपलब्ध नाही. आणि हे वास्तव एका गुंतवणूकदारानं एका ऑनलाईन फोरमवर खूप छान मांडलंय. तो म्हणतो, "The risk is guaranteed, the reward is not." म्हणजे काय, तर जोखीम तर शंभर टक्के आहे, पण परतावा मिळेलच याची काहीही गॅरंटी नाही. ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. तर मग या सगळ्या चर्चेनंतर सगळ्यात मोठा प्रश्न, सिप्समध्ये गुंतवणूक करणं योग्य आहे का आणि जर हो, तर ते नक्की कुणासाठी योग्य आहे? तर बघा, एस I एफ्स अशा व्यक्तींसाठी योग्य ठरू शकतात ज्यांच्याकडे कमीत कमी दहा लाख रुपये गुंतवणुकीसाठी आहेत, ज्यांची जोखीम घ्यायची तयारी आहे, ज्यांना अशा क्लिष्ट आर्थिक गोष्टी समजतात आणि ज्यांना पारंपरिक म्युच्युअल फंड्सच्या पुढे जाऊन आपल्या पोर्टफोलिओमध्ये काहीतरी वेगळं करायचं आहे. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न, एस I F सारखे नवीन आणि वेगळे पर्याय बाजारात येत आहेत, मग आपली पोर्टफोलिओ बनवण्याची स्ट्रॅटेजी अजूनही तीच जुनी तर नाही ना? यावर विचार करणं गरजेचं आहे.